तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मला जे कमेंट होत होते की आपण आपल्या मोबाईलचा रिंगटोन कशा प्रकारे सेट करायचा किंवा आपल्या आवडीचा गाण्याचा रिंगटोन कसा लावायचा, यावरती पूर्ण कमेंट येत होत्या. यावरती मी पूर्ण डिटेलमध्ये आज जे तुम्हाला सांगणार आहे आणि स्टेप बाय स्टेप जे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही जराही स्किप न करता व्हिडिओ बघायचा, म्हणजे तुमचा रिंगटोन परफेक्टली बसेल आणि फोन आल्यावर रिंगटोनही वाजेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, जे आपण ज्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर आपल्याला फोन आल्यावर जर रिंगटोन जर बसवायचा असेल तर तो सॉन्ग कुठून डाउनलोड करायचं हे मी जे तुम्हाला आता सांगणार आहे. तर पहिल्यांदा जे तुम्ही यूट्यूबवरती जाऊन घ्यायचा. यूट्यूबवरती वर गेल्यानंतर तुम्हाला कोणतं गाणं आवडते ते जे सिम्पली त्याचे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर मी ते सर्च करून घेतो. जे तुम्ही कोणतं ठेवणार आहे ते तुम्ही टाकून घ्यायचं. तर मी ते टाकून घेतो. आता मी गँगस्टा पॅराडाईज रिंगटोन म्हणून हे ठेवणार आहे. तर हे मी जे माझ्या मोबाईलला जे रिंगटोन ठेवणार आहे, जर तुम्ही कोणतं ठेवणार आहे ते तुम्ही इथून जे सर्च करून जे ऐकून घ्यायचं, तुम्हाला कोणतं छान वाटेल ते तुम्ही जे म्हणजे बघून घ्यायचं आहे. आता हे जे गँगस्टा पॅराडाईज जे ते मित्रांनो, म्हणजे तुम्हाला रिंगटोन जे आहे ते तुम्हाला बघायला भेटत आहेत. हे अशा प्रकारचे ते रिंगटोन आहेत. हेच मी जे इथं रिंगटोन जे ठेवणार आहे माझं मोबाईल फोनला. तर इथून जे हे आपण ठेवायचं म्हणलं आपण इथे स्पेलिंग जे तुम्ही इथं हे कॉपी करून घ्यायचं, सिलेक्ट ऑल करून इथून जे तुम्ही स्पेलिंग जे कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जे तुम्हाला इथं गुगलवरती जायचं आहे. तर गुगलवरती गेल्यानंतर सिम्पली तर गुगलवरती जे तुम्ही क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे तुम्हाला वरती सर्चचं आयकन आहे, सिम्पली सर्चवरती जे तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो, आता जे तुम्ही इथं कॉपी केलं आहे सिम्पली इथं जे तुम्हाला तिथं सिम्पली पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर जे मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतो. तर मी इथं पेस्ट केलेला आहे. इथून जे मी सर्चवरती जे तुम्हाला क्लिक करून घेतो. एक मिनिट मित्रांनो, मी क्लिक करून घेतलेलं आहे सर्चवरती, तुम्ही पण जे इथं क्लिक करून घ्यायचं आहे. परत जे मित्रांनो आपण सर्च केलं त्यावरती क्लिक करून जे तुम्हाला फक्त एक टेक्स्ट जे तुम्हाला इथं लिहून घ्यायचं. तर मी इथं लिहून घेतो. तुम्हाला त्याच्या स्क्रीनवरती जे तुम्हाला लिहून दाखवतो मी, MOB cup mop cup म्हणजे तुम्हाला मित्रांनो हे तिथे जे ह्याच्या पुढे जे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे रिंगटोनच्या समोर. मी टाकतो इथं मॉप कप टाकून घ्यायचं आहे. मॉप कप टाकल्यानंतर मी सर्च करून घ्यायचं. सर्च केल्यानंतर एक नंबरला जी तुमची वेबसाईट ही बघायला भेटते. सिम्पली यावरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे वेबसाईट जे पूर्णपणे लोड होईल, जे तुम्हाला इथं बघायला भेटते. ते जे माझं होत आहे ओपन होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे जे माझं ओपन झालेलं आहे आणि इथे जे तुम्हाला सगळ्या म्हणजे आता आपण जे सर्च केलेलं आहे गँगस्टर पॅराडाईज म्हणून, ह्यातलं तुम्हाला कोणता आवडते ते तुम्ही जे सर्च करून घ्या, इथून जे तुम्ही डाउनलोडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी 1-30 सेकंदात जे इथे घेतो इथे मित्रांनो. तर मित्रांनो एक नंबरला जे आलेलं आहे गँगस्टर पॅराडाईज म्हणून BGM, simply हे मी इथून जे इथं डाउनलोडवरती जे क्लिक करून घेतो. तुम्ही पण डाउनलोडवरती जे क्लिक करायचं, जे तुम्ही कोणतं सर्च केलं आहे ते इथून जे मी डाउनलोडवरती क्लिक करतो. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो ते आता माझ्या ह्याच्यामध्ये सेव्ह होईल. तर डाउनलोड MP3 अँड्रॉइडवरती क्लिक करून, जर तुमच्याकडे आयफोन असेल तर तुम्ही आयफोनवरती क्लिक करू शकता, जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि ते अँड्रॉइडवरती जे क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर वेटिंग सांगते मित्रांनो, जर ते वेट करून घ्यायचं आहे तुम्ही. तर इथून जे तुम्हाला डाउनलोडवरती मित्रांनो जे इथं क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो डाउनलोड जे आपल्या इथं वरती इथं पडलेलं आहे. सिम्पली इथून जे तुम्ही तर बघू शकता मित्रांनो, आपलं जे डाउनलोड झालेलं आहे गँगस्टर पॅराडाईज म्हणून. तर डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो इथून जे तुम्ही बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जे तुमचा विवोचा मोबाईल कोणताही जर मोबाईल असेल तर तुम्ही सेटिंग ह्या तुमच्या सेटिंग ॲपमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुम्ही सेटिंग ॲप हे माझं हे ॲप आहे. सिम्पली सेटिंग ॲपवरती जे मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो जे तुम्हाला इथं जे तुम्हाला साऊंड अँड व्हायब्रेशनवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मित्रांनो, साऊंड अँड व्हायब्रेशन जे माझ्या फोनमध्ये इथं आलेलं आहे. सिम्पली यावरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो जिथं आपल्याला इथं रिंगटोन, मीडिया, नोटिफिकेशन, अलार्मचे अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतील. इथून जे आपल्याला जे आता इनकमिंग कॉल रिंगटोन जे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, इथे जे फक्त इनकमिंग कॉल रिंगटोन म्हणून आहे. सिम्पली आता इथून जे आपल्याला रिंगटोन ठेवायचं आहे, सिम्पली यावरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर इथून जे तुम्हाला वरच्या बाजूला यायचं आहे आणि इथं जे तुम्हाला कस्टम रिंगटोनवरती जे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी इथं क्लिक करून घेतो. इथून जे क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जे डाउनलोड केलं आहे इथून जे तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे ते, तर मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर जे मित्रांनो इथं जे तुम्हाला आत्ता जे तुम्ही आता गाणं जे डाउनलोड करून घेतलेलं आहे हे बघू शकता गँगस्टर पॅराडाईज म्हणून. सिम्पली हे जे तुम्हाला हुडकून घ्यायचं आता जे तुम्ही कोणतं डाउनलोड केलं आहे ते, तर मी त्याच्या इथं हुडकून घेतो, तुम्ही पण हुडकून घ्या. तर बघू शकता मित्रांनो, जे मी इथं हुडकून घेतलेलं आहे गँगस्टर पॅराडाईज म्हणून. सिम्पली यावरती जे मी इथं क्लिक करून घेतो. माझा साऊंड आवाज जे मी कमी करतो, नाहीतर माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येईल. सिम्पली यावरती क्लिक करून घेतो मी.
तर बघू शकता मित्रांनो, जे मी ते गँगस्टर पॅराडाईज हे जे रिंगटोन जे लावलेलं आहे, आता तुम्हाला आवाज पण आलेला असेल. तर बघू शकता हे इथून जे मित्रांनो इथं टिक म्हणून आलेलं आहे. सिम्पली इथं आपलं जे रिंगटोन हे बसलेलं आहे. इथून जे मी बॅक येतो, इथं बघू शकता मित्रांनो कस्टम रिंगटोनला जे आपलं गँगस्टर पॅराडाईज म्हणून हे बसलेलं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो इनकमिंग कॉल, इथं बघू शकता मित्रांनो इनकमिंग कॉल गँगस्टर पॅराडाईज म्हणजे आता आपण डाउनलोड केलं जे आपलं इनकमिंग कॉल रिंगटोनला जे आपला हा जो रिंगटोन जो आपला बसलेला आहे आता जस्ट आपण डाउनलोड केलेला. तर मित्रांनो हा होता आपल्या आपण फोनला रिंगटोन जो होतो अशा प्रकारे आपण आपल्या आवडतेल्या गाण्याचे आपण रिंगटोन अशा प्रकारे लावू शकतो. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय शंका असेल तर ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला लगेच जे रिप्लाय देईन. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा व जर तुम्ही चॅनल नसते चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसा वाटला तोही मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.